युवा ग्रामीण पत्रकार संघ व केंद्रीय पत्रकार संघाच्या वतीने धावडा व परिसरात ठिकठिकाणी दर्पण दिन साजरा करण्यात आला. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यासह धावडा, पारध, वालसावंगी, रेणुकाई पिंपळगाव, शेलूद, जळगाव सपकाळ, आणवा आदी ठिकठिकाणी दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दर्पण दिन साजरा करण्यात आला आहे. आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा येथील ग्राम संसद कार्यालय यासह ठिकठिकाणी दर्पण दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन युवा ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष हरिभाऊ बोराडे, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष रिपोर्टर जावेर शाह पठाण, लोकशाहीचे न्यूजचे योगेश काकफळे, रिपोर्टर मुस्तफा खान पठाण, पत्रकार मजर खान पठाण, ग्रामस्थ व ग्रामपंचायतीचे कर्मचारी दिलीप देवकर यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते अंकुश पाटील तांगडे, मतीन हरिभाऊ आणेकर पठाण, योगेश गवळी यांच्यासह परिसरातील शेकडो नागरिक उपस्थित होते. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन.